नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. सकलम् न्यूज अनालिसिसमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या काही ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण आज आपण पाहणार आहोत. पहिली बातमी आहे, जिल्हा परिषदेसाठी 593 तर पंचायत समितीसाठी 1107 उमेदवारांचे अर्ज. आता लक्ष माघारीकडे. जिल्हा परिषदेसाठी 593 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, तर पंचायत समितीसाठी 1107 जणांनी त्यांचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा काल बुधवारी शेवटच्या दिवशी अक्षरशः झुंबड उडाली होती. त्यामुळे आता माघारीकडे लक्ष लागून आहे. 27 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दुपारी 3 वाजेपर्यंत मागे घेता येणार आहेत. जिल्हा परिषद निवडणुकांच्यासाठी प्रचाराला वेळ कमी असल्याने उमेदवारी अर्ज दाखल करताना त्या पक्षाने देखील उमेदवारांना एबी फॉर्म दिलेत. अनेकांनी एबी फॉर्म सहित आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. जिल्हा परिषदेच्या 68 तर पंचायत समितीच्या 136 जागांसाठी निवडणुकीची ही रणधुमाळी सुरू आहे. इच्छुकांची संख्या मोठी असल्याने शक्य तिथे युती अन्यथा मैत्रीपूर्ण लढत अशा पद्धतीने या निवडणुका होण्याचे संकेत मिळत आहेत. जिल्हा परिषदेच्या एकूण 68 जागांपैकी 41 जागा भाजप चिन्हावर लढवल्या जाणार आहेत, तर पंचायत समितीच्या 72 जागा भाजप स्वबळावर लढवणार आहे. तर काँग्रेस जिल्हा परिषदेच्या 40हून अधिक जागा स्वबळावर लढवणार आहे, तर पंचायत समितीच्या सुमारे 85 जागा काँग्रेस लढणार आहे. पुढील बातमी आहे सोने चांदीच्या अनुषंगाने. दिवसेंदिवस सोन्याला अधिक झळाळी येत असून सोन्याचे दर हे तासा तासाला बदलत आहेत. त्यामुळे आता सर्वसामान्य ग्राहक देखील सोन्यात गुंतवणूक करायची की नाही अशा गोंधळात दिसत आहे. आज गुरुवारी सकाळी 10 वाजेपर्यंत 24 कॅरेट सोन्याचा दर 1,52,000 रुपये प्रति तोळा होता. हाच दर दुपारी 2 वाजेपर्यंत 1,56,000 रुपये झाला. तर चांदीच्या दरात देखील मोठी वाढ झाली आहे. चांदीचे दर हा 3 लाखांच्या पुढे गेला आहे. गेल्या 2 दिवसांमध्ये सोन्याचा दर हा तोळ्यामागे 10,000 रुपये वधारले आहेत. त्यामुळे अक्षरशः ग्राहकांनी देखील बाजारपेठेकडे पाठ फिरवल्याचे चित्र आहे. ऐन लग्न सराई सुरू झाली असताना सोन्याच्या दरामध्ये सतत चढ आणि उतार होताना दिसत आहेत. त्यामुळे कोणत्या दराने सोन्याची खरेदी करावी या विचाराने ग्राहक देखील गोंधळले आहेत. पुढील बातमी आहे महाराष्ट्रातील 29 महापालिकांच्या महापौर पदाचे आरक्षण जाहीर. अनेक शहरांमध्ये महिला, SC, ST आणि OBC आरक्षण लागू. महाराष्ट्रातील आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज राज्यातील 29 महापालिकांच्या महापौर पदाचे आरक्षण अधिकृतपणे जाहीर करण्यात आले. मंत्रालयात पार पडलेल्या आरक्षण सोडतीतून महापौर पदासाठी प्रवर्ग निश्चित करण्यात आले असून हे आरक्षण पुढील 2.5 वर्षाच्या कालावधीसाठी लागू राहणार आहेत. या आरक्षण प्रक्रियेमुळे राज्याच्या शहरी राजकारणात मोठे बदल अपेक्षित आहेत. 50% महिला आरक्षणाच्या नियमानुसार तब्बल 15 महापालिकांमध्ये महिला महापौर होण्याची संधी निर्माण झाली आहे. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नवी मुंबई यासारख्या महत्त्वाच्या महापालिकांमध्ये महिला आरक्षण लागू झाल्याने राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे.
प्रवर्गनिहाय पाहता काही महापालिकांमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी प्रवर्गासाठी महापौर पद राखीव ठेवण्यात आले आहे. ठाणे महापालिका अनुसूचित जातीसाठी तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका अनुसूचित जमातीसाठी राखीव करण्यात आली आहे. लातूर आणि जालना येथे अनुसूचित जाती महिला आरक्षण लागू झाले असून अनेक ठिकाणी ओबीसी महिलांसाठी महापौर पद राखीव ठेवण्यात आले आहे. या आरक्षण घोषणेनंतर सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी आपापल्या रणनीती आखण्यास सुरुवात केली असून महापौर पदासाठी इच्छुक नेत्यांच्या हालचालींना वेग आला आहे. विशेषतः मुंबईसह मोठ्या शहरांमध्ये सत्ता संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. 29 महापालिकांच्या महापौर पदाची आरक्षण यादी नेमकी काय आहे ते आपण पाहूया. बृहन्मुंबईमध्ये खुला महिला, ठाणे अनुसूचित जाती SC, Kalyan Dombivli अनुसूचित जमाती ST, Navi Mumbai खुला महिला, वसई विरार खुला, भिवंडी निजामपूर खुला महिला, मीरा भाईंदर खुला महिला, उल्हासनगर OBC, Pune खुला महिला, पिंपरी चिंचवड खुला महिला, नागपूर खुला महिला, अहिल्यानगर OBC महिला, नाशिक खुला, छत्रपती संभाजीनगर खुला, अकोला OBC महिला, धुळे खुला महिला, जळगाव OBC महिला, मालेगाव खुला महिला, परभणी खुला, अमरावती खुला, लातूर अनुसूचित जाती महिला, जालना अनुसूचित जाती महिला, इचलकरंजी OBC, Panvel OBC, Kolhapur OBC, Sangli Miraj Kupwad खुला, सोलापूर खुला, नांदेड वाघाळा खुला महिला, चंद्रपूर OBC महिला. भिवंडीत सत्ता संघर्ष तीव्र, काँग्रेसचे 30 नगरसेवक नॉट रिचेबल. भिवंडी निजामपूर महापालिका निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेचा संघर्ष चांगलाच तापला आहे. 30 जागा जिंकून काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी स्पष्ट बहुमतासाठी आवश्यक असलेला 46चा आकडा गाठण्यासाठी अजून 16 नगरसेवकांची गरज आहे. त्यामुळं सत्तेच्या गणितावर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होताच काँग्रेसने संभाव्य फोडाफोडीची शक्यता लक्षात घेऊन खबरदारीची भूमिका घेतली आहे. कोकण भवन येथे अधिकृत गट नोंदणी झाल्यानंतर काँग्रेसचे सर्व 30 नगरसेवक बसने अज्ञात स्थळी हलवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. घोडेबाजार टाळण्यासाठीच ही रणनीती आखल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या सत्ता गणिताकडेही लक्ष वेधले जात आहे. काँग्रेसचे 30, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे 12 आणि समाजवादी पक्षाचे 6 नगरसेवक मिळून संभाव्य आकडा 48 पर्यंत पोहोचतो. त्यामुळे भिवंडीत सत्ता स्थापनेसाठी महाविकास आघाडी निर्णायक भूमिका बजावू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे भाजप आणि इतर पक्षांकडूनही हालचाली वेगात सुरू असून भिवंडीचा पुढचा महापौर कोणाचा असणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली आहे.
पुढील बातमी आहे TET परीक्षेचा धक्कादायक निकाल, 90% शिक्षक नापास. नोव्हेंबर 2025 मध्ये झालेला शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TETचा निकाल अत्यंत धक्कादायक लागला असून सरासरी निकाल अवघा 10% इतकाच आहे. म्हणजेच तब्बल 90% शिक्षक या परीक्षेत नापास झाले असल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. राज्यभरातून सुमारे 4 लाख उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी झालेल्या पेपर 1 मध्ये केवळ 4% उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत, तर पेपर 2 मध्ये गणित विज्ञान विषयाचा निकाल 28% असून सामाजिक शास्त्राचा निकाल फक्त 3.22% इतकाच लागला आहे. या पार्श्वभूमीवर TET परीक्षेची प्रश्नपत्रिका अतिशय कठीण होती का की शिक्षकांनी परीक्षा हलक्यात घेतली, यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण यापूर्वीही TET परीक्षेचा निकाल कधीच 5 ते 6% अधिक लागलेला नाही. दरम्यान D.Ed आणि B.Ed उत्तीर्ण शिक्षकांकडून सेवेत असतानाच पुन्हा पात्रता परीक्षा का घेतली जाते असा सवाल उपस्थित केला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे परीक्षा बंधनकारक असली तरी प्रश्नपत्रिकेची पातळी वास्तववादी ठेवावी अशी मागणी शिक्षक संघटनेकडून होत आहे. 16 जानेवारीला अंतरिम निकाल जाहीर झाला असून 21 जानेवारीपर्यंत गुण पडताळणीसाठी अर्ज करता येणार आहेत. त्यानंतर अंतिम निकाल जाहीर केला जाणार आहे. पुढील बातमी ही आंतरराष्ट्रीय बातमी आहे. टॅरिफपासून अर्ध्या जगाला दिलासा, ट्रम्प यांची मोठी घोषणा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा त्यांच्या अनपेक्षित निर्णयांमुळे चर्चेत आले आहेत. ग्रीनलँडच्या मुद्द्यावर युरोपियन देशांवर 10% टॅरिफ लावण्याचा इशारा देणारे ट्रम्प आता अचानक माघार घेताना दिसत आहेत. त्यामुळे अर्ध्या जगाला मोठा दिलासा मिळाला आहे. ग्रीनलँड अमेरिकेचा भाग व्हावा अशी इच्छा ट्रम्प यांनी यापूर्वी व्यक्त केली होती. मात्र ग्रीनलँडसह डेन्मार्क आणि इतर युरोपीय देशांकडून तीव्र विरोध झाल्यानंतर ट्रम्प यांनी 1 फेब्रुवारीपासून 10% टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतला होता. हा टॅरिफ पुढे 25% वाढवण्याचे संकेतही देण्यात आले होते, ज्यामुळे जागतिक स्तरावर खळबळ उडाली होती. मात्र आता ट्रम्प यांनी युरोपियन देशांवरील प्रस्तावित टॅरिफ पूर्णपणे रद्द करण्याची घोषणा केली आहे. ट्रुथ सोशलवरील पोस्टमध्ये ट्रम्प यांनी दावोस येथे नाटोचे सरचिटणीस मार्क रुटे यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले आहे. या निर्णयामुळे Denmark, Norway, Sweden, Finland, France, Germany, Netherlands आणि ब्रिटनसह अनेक नाटो देशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. नाटो देश एकत्र आल्यामुळेच ट्रम्प यांना हा निर्णय मागे घ्यावा लागल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. भारताची डिप्लोमॅटिक स्ट्राईक, 22 अरब देशांचे परराष्ट्र मंत्री दिल्लीत. जागतिक राजकारणाच्या पटावर भारताने मोठे डिप्लोमॅटिक चाल टाकली असून 30 आणि 31 जानेवारी 2026 रोजी नवी दिल्लीत भारत अरब परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी उच्चस्तरीय बैठक होणार आहे. या बैठकीसाठी अरब लीगमधील तब्बल 22 देशांचे परराष्ट्र मंत्री एकाच वेळी दिल्लीत उपस्थित राहणार असल्याने आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचे महत्त्व अधिक वाढणार आहे. मध्यपूर्वेतील इस्रायल हमास युद्ध, लाल समुद्रातील हुती हल्ले, येमेनमधील संघर्ष आणि संपूर्ण पश्चिम आशियातील अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर ही परिषद अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. भारत कोणत्याही एका गटाच्या बाजूने न झुकता शांततेसाठी ब्रिज पॉवरची भूमिका बजावू पाहत असल्याचे संकेत यातून मिळत आहेत. या परिषदेत सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती, Egypt, Qatar, Kuwait, Oman, Bahrain, Jordan, Iraq, Lebanon, Syria, Morocco, Tunisia, Algeria, Libya, Sudan, Somalia, Djibouti, Mauritania, Comoros, Yemen आणि पॅलेस्टाईन या देशांचे परराष्ट्र मंत्री सहभागी होण्याची शक्यता आहे. बैठकीत भारत अरब धोरणात्मक सहकार्य, दहशतवाद आणि सागरी सुरक्षा, व्यापार व गुंतवणूक, ऊर्जा सुरक्षा तसेच प्रादेशिक शांतता आणि स्थैर्य या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होणार आहे. भारताच्या एकूण कच्च्या तेलाच्या गरजेपैकी 60% अधिक तेल अरब देशांकडून येत असल्याने ही परिषद ऊर्जा सुरक्षेच्या दृष्टीनेही अत्यंत निर्णायक मानली जात आहे. या परिषदेत IMEC अर्थात India Middle East Europe Economic Corridor प्रकल्पावरही विशेष चर्चा होण्याची शक्यता आहे. हा प्रकल्प चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हला थेट आव्हान देणारा मानला जातो. या घडामोडींमुळे मुस्लिम देशांमधील पाकिस्तानचा प्रभाव कमी होत असून भारताचे वाढते महत्त्व पाकिस्तान आणि चीनसाठी चिंतेचा विषय ठरत असल्याचे राजकीय विश्लेषक सांगतात. या होत्या आजच्या ठळक घडामोडी आणि त्याचं सविस्तर विश्लेषण. पाहत रहा sakalaam. धन्यवाद.